भारतीय जनता पार्टीच्या जळगाव पश्चिम जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी युवराज उर्फ संभाआप्पा जाधव यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 6 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीतर्फे जळगाव पश्चिम जिल्हा मोर्चाच्या नूतन जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहे. यात अनुसूचित जाती मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी युवराज उर्फ संभाआप्पा जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संभाआप्पा जाधव हे नेहमीच दलित समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात बंड पुकारून शासन दरबारी मोर्चे आंदोलन करीत असतात. त्यांच्या याच कामाची दखल भारतीय जनता पार्टीने घेत त्यांना ही जबाबदारी सोपवली आहे. सदरची नियुक्ती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशाने माननीय नामदार गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, विभागीय संघटन मंत्री रवी अनासपुरे यांच्या मान्यतेनुसार खासदार स्मिताताई वाघ, आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी यांनी केली आहे. दरम्यान संभाआप्पा जाधव यांच्यावर सर्व स्तरातून तसेच भाजप पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.